गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही धर्म कराल ना तर देवाकडून तुम्हाला मागावं लागणार आहे, आणि जर तुम्ही कर्म कराल ना तर देवाला तुम्हाला द्यावं लागणार आहे. बघा, हा सिद्धांत आहे ना, तो प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवा. समर्थांनी सांगितलं आहे, तुमचं कर्म, नशीब आणि धर्म या तीन गोष्टी आहेत ना, त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कधी कधी मनुष्य असतो ना, मनुष्य नशिबावर विश्वास ठेवतो आणि हा माणूस आहे ना, त्याचं नशीब कसं बदलू शकतो हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजेच काय, म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचंच होत असतं. म्हणजेच काय, म्हणजे माणूस कितीही मोठा असला ना तरी त्याचं कौतुक कशामुळं होतं बरं? त्याचं कौतुक आहे ना त्याच्या गुणांमुळं होत असतं, त्याच्या विश्वासाचं होत असतं. म्हणजे चांगल्या हृदयानं खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानं ही नाती असतात ना, ती जन्मभर टिकून राहतात. म्हणजे काय, म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक माणसामध्ये देव असतो. मग तुम्ही मंदिरात का जाता बरं? बघा, कुणीतरी सुंदर उत्तर दिलेलं आहे, वारा तर उन्हातही असतो ना, उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावळीमध्ये बसल्यानंतर का मिळतो बरं? तसंच देवाचं सुद्धा आहे ना, देव सगळीकडे बघा आहे, कुठे अशी जागा नाही, आकाशी पाताळी सर्व ठिकाणी आहे, परंतु त्याचा आनंद आहे ना मंदिरातच का मिळतो बरं? बघा, आपण कधीतरी मंदिरात जावा, मंदिरातली ती शांतता असते ना, बघा देवाजवळ घेऊन जात असते. असं परमेश्वर तिथे आहे असं आपल्या मनाला वाटायला लागतं. हे का वाटायला लागतं बरं? कारण आपल्या मनामध्ये ती भावना असते, ती भावना जागृत होते. बघा, तुम्ही एखाद्या घरामध्ये जा, बघा तिथे तुम्हाला ते वाटणार नाही, ती शांतता तुम्हाला मिळणार नाही. पण जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाता ना, तुमच्या हृदयामध्ये ती भावना निर्माण झालेली असते आणि ती भावना असते ना, तुम्हाला परमेश्वरापर्यंत पोचवत असते.
म्हणून आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की एखादा मनुष्य असेल तो स्वतःचे नशीब कसं बदलू शकतो. भगवान भोलेनाथ यांनी स्वतः माता पार्वतीला सांगितलेलं होतं की माणूस असतो ना त्याचं भाग्य कसं बदलू शकतो. जर त्याला कोणत्याही कामाचं योग्य फळ मिळत नसेल आणि मेहनत करून सुद्धा त्या मेहनतीला यश येत नसेल ना, कोणतेही काम सुरू करण्यापूर्वीच ते काम बिघडत असेल ना, तर हे निरूपण आहे ना हे तुमच्यासाठी आहे. समर्थांनी या मनाला सांगितलेलं आहे, किती जरी संकट आलं ना तरी घाबरून अजिबात जाऊ नकोस. किती जरी दुःख निर्माण झालं ना तरी अजिबात घाबरून जाऊ नकोस. फक्त या वैखरीमध्ये श्रीरामांचं नाम घे. श्रीरामांचं जेव्हा तू नाम घेशील ना तेव्हा तुला योग्य तो मार्गसुद्धा सापडेल आणि योग्य ती दिशासुद्धा सापडेल. आता आपण पाहूया, एकदा भगवान शिव आणि माता पार्वती दोघे एकत्र बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे स्वामी, माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे. कृपया तुम्ही माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या आणि माझ्या मनातील हे कुतूहल आहे ना, ही माझी शंका आहे ती शांत करा. भगवान शिव म्हणाले, देवी, तुझ्या मनात कोणता प्रश्न चालू आहे ना ते मला अगोदर सांग. माता पार्वती म्हणाली, हे प्रभू, माणूस त्याचे नशीब असतं ना ते कसं बदलू शकतो बरं? त्याच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल ना तर ते कसं दूर करू शकतो? जर त्याचे नशीब साथ देत नसेल ना तर मग त्याने असं कोणतं काम केलं पाहिजे, त्या कामानं त्याचं नशीब साथ देऊ लागेल. भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, देवी, आज तुम्ही खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, कारण या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सर्व मानवजातीचं कल्याण लपलेलं आहे. देवी, या प्रश्नाचं उत्तर आहे ना मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगणार आहे आणि ही तुम्ही कथा आहे ना ती लक्षपूर्वक ऐका आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ना या कथेमध्ये नक्कीच मिळणार आहे. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे भगवंत, मी ही कथा पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकेल आणि तुम्ही या कथेला सांगण्यास प्रारंभ करा. भगवान शिव म्हणाले, पार्वती, एकेकाळी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी एका साधूच्या वेशामध्ये फिरत होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की एक व्यक्ती त्यांच्या पत्नीसोबत बघा दोघे जण बसून रडत होते. मग भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, तू कोण आहेस? या निर्जन घनदाट जंगलामध्ये बसून का रडत आहेस बरं? भगवान श्री हरी विष्णूंचं म्हणणं ऐकून त्या व्यक्तीचं रडणं थोडं कमी झालं. तो त्याच्या अश्रू पुसत म्हणाला, महाराज, मी जवळच्या गावामध्ये राहणारा एक दुर्दैवी व्यापारी आहे. मी जे काही काम करतो ना ते माझं काम नेहमी बिघडत असतं आणि या सर्वांमध्ये मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकले आहेत आणि आता माझं घर देखील मी गहाण ठेवलेलं आहे. मला असं वाटत आहे की मी काहीही करू शकत नाही, माझं नशीबच खूप वाईट आहेत. भगवान शिव पुढे म्हणतात, पार्वती जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकलं ना तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुझे भाग्य खराब आहे, तुझे नशीब खराब आहे असं तू मला म्हणतोस ना, मला पण सांग काय खराब आहे बरं तुझ्या नशिबामध्ये. मग ती व्यक्ती म्हणू लागली, महाराज, मी पूर्वी शेती करायचो पण दरवर्षी नुकसान व्हायचं. कधी दुष्काळ असायचा तर कधी अतिवृष्टी असायची आणि यामुळे सर्व पिकांचं नुकसान व्हायचं. त्यामुळं त्रासून मी व्यवसाय करण्याचं ठरवलं आणि त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकले आणि त्यातून मिळालेल्या पैशातून मी व्यवसाय सुरू केला. जेव्हा व्यवसाय चालला नाही ना तेव्हा सुरुवातीला माझ्या कुटुंबातील सदस्यांनी मला खूप पाठिंबा दिला, पण तरी माझे नुकसान होऊ लागलं आणि मग हळूहळू माझ्या कुटुंबातील सदस्य माझ्यापासून दुरावले. पण महाराज, मी हे सर्व माझ्या कुटुंबासाठी करत होतो, पण आता ते माझ्यापासून दुरावलेले आहेत आणि माझ्या कुटुंबाच्या दुर्दशेसाठी ते मला दोषी मानत आहेत. माझा एक मित्र आहे आणि त्यानेही माझ्यासोबत व्यवसाय सुरू केला होता, पण त्याचा व्यवसाय चांगला चालला आहे. जेव्हा तो माझ्या घरी येतो ना तेव्हा तो मला त्याच्या यशाच्या कथा सांगू लागतो आणि त्याचं म्हणणं ऐकून माझे कुटुंबीय म्हणतात की तुझ्या मित्राकडे बघ आणि त्याच्याकडून काहीतरी शिक. मला हे असं वाटत आहे ना की काहीही माझ्या ताब्यात नाही, मी काहीही करू शकत नाही. महाराज, त्या लोकांचं बोलणं ऐकून मला असं वाटायला लागलं आहे की आता कदाचित माझ्या आयुष्यात काहीही होणार नाही. माझं आयुष्यच असं आहे ना की काहीच होणार नाही. कधी कधी मी माझं आयुष्य संपवण्याचा विचार करत असतो आणि याच हेतून मी इथे आलो, पण हिंमत जमवता आली नाही आणि म्हणूनच मी बायकोसोबत बसून रडत आहे. बघा, इथे समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तुमच्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले ना, कितीही दुःख जरी आले ना, तरी अजिबात हताश होऊ नका.
कर्म करत राहा. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कर्म केले नाही ना तर दुःख आणि दारिद्र्य आहे ना तुम्हाला कधीच सोडणार नाही. पण तुम्ही निरंतर कर्म करत राहिला ना, तुमची सर्वात श्रेष्ठ कर्म असतील तर तुमच्यापासून लक्ष्मीला सुद्धा कुणीच तोडू शकत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, हे दुःख आणि सुख आहे ना या आयुष्याच्या दोन बाजू आहेत. या दोन्ही बाजू आहेत ना, कधी एक बाजू खाली होते आणि कधी एक बाजू वर होते. पण आपण हताश होऊन आपलं कर्म सोडून द्यायचं का? तर अजिबात देऊ नका. सर्वांच्या इथे लक्षात असू द्या की ही गोष्ट आहे ना, ही कथा आहे भगवान शिव पार्वतीला सांगत आहेत. आणि तो व्यापारी होता ना, तो बायकोसोबत तिथे बसून रडत होता. तेव्हा भगवान विष्णू त्याला म्हणाले, या व्यतिरिक्त आणखी काही बोलायचं आहे का? म्हणजे तुला दुसरं काही दुःख आहे का? तो व्यक्ती म्हणतो, नाही महाराज, पहिले तर माझे कोणते काम नेहमी बिघडतं आणि दुसरं म्हणजे माझा मित्र आहे ना, तो सतत माझा अपमान करण्याचा प्रयत्न करत असतो. या स्थितीमध्ये मी काय करावं आणि काय करू नये हे मला समजत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुझ्या मित्राचं बोलणं ऐकून तुला खरोखर दुःख होतं का? तो व्यक्ती म्हणाला, होय महाराज, माझ्या मित्राचं म्हणणं ऐकून मला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, तुला कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतं बरं? तुझ्या अपयशाचं की तुझ्या मित्राच्या यशाचं? आता तो व्यक्ती क्षणभर विचार करतो आणि उत्तर देतो, महाराज खरं सांगितलं ना तर मला माझ्या अपयशाचं जेवढं दुःख होत नाही ना, त्यापेक्षा अधिक माझ्या मित्राच्या यशाचं दुःख मला जास्त वाटत असतं. माझा मित्र आहे ना, तो यशस्वी झाल्यावर मला जेवढं दुःख होत आहे ना, तेवढं दुःख मी अपयशी झाल्यावर मला वाटत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, जर तुझा मित्र अपयशी झाला तर तुला आनंद वाटेल का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, महाराज मला खूप आनंद होईल. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, याचा अर्थ असा आहे की तुझा आनंद आहे ना तुझ्या मित्रावर अवलंबून आहे. जर त्याला हवं असेल ना तर तो आनंदी करू शकतो आणि जर त्याची इच्छा असेल ना तर तो तुला दुःखीसुद्धा करू शकतो. तू स्वतः आनंदी किंवा स्वतः दुःखी होऊ शकत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तुमचं काहीही होऊ शकत नाही. तेव्हा भगवान शिवजी माता पार्वतीला म्हणू लागले. विष्णूजींची थोडी नाराजगी दाखवून तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो व्यक्ती हात जोडून म्हणाला, महाराज मला सोडून जाऊ नका, तुमचं बोलणं ऐकून मला थोडी आशा निर्माण झालेली आहे. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, जर तू माझं ऐकण्यास तयार असशील ना तर मी तुला सांगण्यास तयार आहे. नेहमी लक्षात ठेव की जेव्हा आपल्याला काही आशा असते ना तेव्हा आपण त्यावर अवलंबून होतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं सुख आणि दुःख देखील त्यावर अवलंबून राहू लागतात. स्वतःमध्ये आशा बाळगणं चांगलं आहे. जेव्हा तुम्ही जे कराल ना ते पूर्ण प्रयत्न कराल. जर तुम्ही प्रयत्न केले ना तर तुम्हाला नक्कीच यशसुद्धा मिळणार आहे. बघा पुढे अशा प्रकारे विष्णूजींनी त्यांचं बोलणं पुढे चालू ठेवलं आणि त्याला म्हणाले, तुम्हाला असं वाटतं ना की तुमचा मित्र तुम्हाला दुःखी करण्यासाठी येतो, परंतु जर तुम्ही त्याच्या बोलण्याचा विचार केला ना तर तो बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या मित्राचे शब्द वाईट वाटतील, पण माझ्या दृष्टीनं तुमच्या मित्राचे शब्द आहेत ना ते अजिबात वाईट नाहीत. तो तुम्हाला त्याचा संघर्ष आणि अनुभव सांगतो. तुमच्या मित्राचं म्हणणं आहे ना तुम्ही लक्षपूर्वक ऐकावं आणि त्याचे शब्द आहेत ना तुमच्या जीवनामध्ये लागू करावेत. तुम्ही खूप काही शिकू शकता, परंतु तुम्ही हे कधीच केलं नाही, कारण तुम्हाला त्याचा हेवा वाटतो. म्हणूनच तुम्ही त्यांचे आभार मानायला पाहिजेत की तो तुम्हाला घरी बसून अनुभव देतो. कारण तुमचा मित्र आहे ना तुम्हाला त्याच्या यशाची कहाणी सांगतो, तो कसा यशस्वी झाला आहे हे तुम्हाला सांगत असतो ना. तुम्ही त्याच्या अनुभवांचा फायदा घ्या आणि नवीन सुरुवात करा. काम करत राहा, हार अजिबात मानू नका. एक दिवस असेल ना यश नक्कीच मिळून जाईल. आज ज्याला तुम्ही तुमचा वाईट काळ आणि दुर्दैव म्हणत आहात ना, एक दिवस ते सुद्धा बदलेल आणि यासोबत तुमचे विचार सुद्धा बदलतील. तुमचा चांगला काळ सुरू होईल. तेव्हा तुमचा मित्र तुम्हाला त्याच्या यशाच्या कहाण्या सांगणार नाही, मग तो तुम्हाला त्याच्या अपयशांबद्दल सांगेल, जेणेकरून तुम्ही त्याच्या ऐकून गोंधळून जाल आणि तुमचा आत्मविश्वास डळमळीत होऊन जाईल आणि तुम्ही चुकीचे निर्णयसुद्धा घेऊ शकता. पण अशा वेळी तुम्हाला तुमची बुद्धी वापरायची आहे. तुमचा मित्र जसा आज तुम्हाला दुःखी करायला येतो ना, त्याचप्रमाणे तो आणखी काही काळ तुला दुःखी करायला नक्की येईल. कारण तुला त्याला दुःखी पाहून जसा आनंद मिळतो ना, तसंच तो तुला दुःखी पाहून सुद्धा आनंदी होतो. भगवान शिव बघा पुढे पार्वतीला अशा प्रकारे सांगतात की श्रीहरी विष्णू यांचं म्हणणं ऐकून तो व्यक्ती म्हणू लागला, महाराज तुम्ही अगदी बरोबर बोललात, पण माझं सर्वात मोठं दुःख हे आहे की यात माझं कुटुंब देखील सहभागी आहे. खरं तर मला माझ्या कुटुंबाचं भलं करायचं आहे, पण ते लोक माझा मुद्दा समजायला तयार नाहीत.
ते मला चुकीचं म्हणतात आणि आता प्रकरण इतकं वाढलं आहे ना की ते माझ्यापासून दूर गेले आहेत. भगवान शिव म्हणतात, पार्वती, भगवान श्री हरी विष्णू म्हणाले, तुला काय म्हणायचं आहे बरं? ते मला अगदी योग्य प्रकारे समजलेलं आहे. तुला आधाराची गरज आहे. वास्तविक पाहता या जगामध्ये सर्वांना आधाराची गरज असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण जर काही केलं ना तर लोकांनी आपली स्तुती करावी, पण सहसा असं होत नाही. त्यामुळं आपण दुःखी होतो. आपल्याला असं वाटतं की आपले मित्र आणि कुटुंबातील सदस्य आहेत ना, हे सर्व स्वार्थी आहेत. सर्व जग आपल्याला स्वार्थी वाटायला लागतं. असं आपल्याला वाटायला लागतं की माझ्या जीवनामध्ये माझं कोणीच नाही, मी एकटाच पडलेलो आहे. पण जर आपण कुणाला आपलं कुटुंब मानत असू ना आणि त्याच्यासाठी आपल्याला काही काम करायचं असेल तर तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही इतरांसाठी काहीतरी करत आहात? प्रत्यक्षात तुम्ही सर्व काही तुमच्या आनंदासाठी करत आहात ना. म्हणूनच कुटुंबासाठी काही करणं हे स्वतःसाठी करणं आहे. पण असं असताना तुला असं वाटतं की तुम्ही ते इतरांसाठी करत आहात तर तुम्ही नक्कीच दुःखी व्हाल. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही ते स्वतःसाठी करत आहात तर तुम्ही नक्कीच आनंदी व्हाल. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीतरी चांगले कराल ना किंवा करू इच्छित असाल तेव्हा तुम्हाला सांत्वण्याची काहीच गरज नाही. भगवान शिव पार्वतीला पुढे म्हणतात की श्रीहरी विष्णू यांचं बोलणं ऐकून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात आणि तो म्हणू लागतो, महाराज तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मला समजलं आहे की आतापर्यंत माझे दुर्दैव चालू होतं, कारण माझे आनंद आहे ना तो इतरांच्या हातामध्ये होता, परंतु आता मी माझा आनंद आहे ना माझ्या हातामध्ये ठेवील आणि पूर्ण मेहनत आणि समर्पणाने पुन्हा कामाला लागेल. आणि जोपर्यंत मला यश मिळत नाही ना तोपर्यंत मी शांतसुद्धा बसणार नाही. बघा, त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून भगवान श्रीहरी विष्णू हसले आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी एक डब्बी काढली आणि त्या व्यक्तीला दिली आणि सांगितलं की ही डब्बी आहे ना तू नेहमी तुझ्याजवळ ठेव, त्यात एक रहस्य दडलेलं आहे जे तुला मोठ्या दुःखातून बाहेर काढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही पेटी आहे ना तेव्हाच उघड जेव्हा तुला तुझ्या आयुष्यात जगण्याचा कोणताही मार्ग दिसणार नाही. तुला आता या जगात जगणं पूर्णपणे व्यर्थ वाटू लागेल ना तेव्हाच ही डब्बी तू उघड. आणि जर तुम्ही वेळेपूर्वी ही डब्बी उघडली ना तर त्यात लिहिलेली सर्व रहस्य उघड होतील. आणि भगवान शिव, बघा लक्षात असू द्या, ही कथा भगवान शिव माता पार्वतीला सांगत आहेत.
मग त्या व्यक्तीनं भगवान श्रीहरी विष्णू यांना वचन दिलं की जेव्हा त्याला या जगामध्ये जगण्याचा कोणताही मार्ग दिसणार नाही त्या दिवशी तो डब्बी उघडेल. आणि ही वेळ असते ना ती नेहमी सारखी राहत नाही, ती वेळ बदलत राहते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पुन्हा बदल झाला आणि तो पुन्हा एक श्रीमंत व्यापारी बनला. परंतु एके दिवशी तो ज्या राज्यामध्ये राहत होता त्या राज्याच्या शेजारच्या राजानं हल्ला केला आणि नंतर दुसऱ्या राज्याच्या राजानं ते राज्य काबीज करून टाकलं. तो व्यापारी ज्या राज्यात राहत होता त्या राज्यातील सर्व व्यापाऱ्यांची संपत्ती लुटली गेली. जे जे काही होतं ना ते सर्व काही आता दुसऱ्या राज्याच्या राजानं काबीज केलं होतं. तो व्यक्ती त्याचा जीव वाचवत कसाबसा घरातून बाहेर पडला. तो व्यक्ती त्याच्या कुटुंबासह अनेक दिवस इकडे तिकडे भटकत राहिला. अन्नाच्या शोधासाठी तो इकडे तिकडे भटकत असे. त्यातच व्यवस्थित अन्न न मिळालं असल्यामुळं त्याचा मुलगासुद्धा आजारी पडला आणि उपचाराअभावी त्याला त्रास होऊ लागला. हे सर्व पाहून त्या व्यक्तीचं हृदय विचलित झालं. तो त्याच्या मुलांवर कसा उपचार करू शकेल, त्याच्याकडे तर खायलासुद्धा पैसे नव्हते. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा त्या व्यक्तीला निराशेनं घेरलं आणि आपलं जीवन व्यर्थ आहे असं त्याला पुन्हा वाटू लागलं. सर्व जग व्यर्थ आहे, कशातच अर्थ नाही, या जगामध्ये जगण्याचा काहीच अर्थ उरला नाही असं त्याला वाटू लागलं. आणि आपण आयुष्यात कितीही केलं ना, कितीही यश मिळवलं तरी आयुष्य शेवटी संपतंच, मग जगून तरी काय उपयोग. त्यामुळं मी माझं जीवन आहे ना ते पूर्णपणे संपवलेलं बरं असा विचार तो व्यक्ती करू लागला. बघा, तो व्यक्ती त्याच्या कुटुंबासह आता आत्महत्या करणार होता. त्यावेळी त्याला भगवान श्रीहरी विष्णू यांनी दिलेली ती डब्बी आठवली. कारण भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले होते की जेव्हा तुला या जगात कुठेही जगण्याची आशा दिसणार नाही ना तेव्हा तू ही डब्बी उघड आणि या डब्बीमध्ये असलेले वाच, त्या क्षणी तुझे सर्व दुःख असतील ना दूर होऊन जातील. मग अशा प्रकारे त्या व्यक्तीला त्या डब्बीबद्दल आठवतं आणि त्या व्यक्तीनं ती डब्बी बाहेर काढली आणि कुतूहलाने पाहू लागला. डब्बीच्या आतमध्ये एका स्लिपमध्ये काहीतरी लिहिलेलं होतं. ते वाचून त्या व्यक्तीच्या डोळ्यातून निराशेचे सर्व जाळे होते ना ते दूर होऊन गेले. आता इथे माता पार्वती भगवान भोलेनाथांना विचारते, त्या स्लिपमध्ये असं काय लिहिलं होतं, त्या कागदावर असं काय लिहिलं होतं? भगवान शिव म्हणाले की दुःखी व्यक्तीचं भाग्य कसं बदलू शकतं, ही वेळ ही निघून जाईल असं त्यात लिहिलं होतं. माता पार्वती म्हणाली, प्रभू मला काहीच समजलं नाही.
तेव्हा भगवान शिव म्हणाले, मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगतो. माणसाचे दिवस असतात ना ते कधीच सारखे नसतात. जेव्हा वाईट दिवस होते ना तेव्हा त्या व्यक्तीचं चांगलं दिवसही आले होते आणि जेव्हा चांगले दिवस होते आणि चांगले दिवस गेले तेव्हा आज पुन्हा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये वाईट दिवस आले. मग वाईट दिवस नेहमीच राहत नाही आणि माणसानं धैर्यानं काम केलं पाहिजे आणि मेहनतीनं आपलं काम करत राहावं, त्याला एक ना एक दिवस यश नक्कीच प्राप्त होतं. भगवान शिव शेवटी म्हणाले, पार्वती, माणूस जेव्हा कोणतंही काम असतो ना तो प्रामाणिकपणे करत असतो, विश्वासाने करतो, समर्पणाने करतो ना, तेव्हा त्याला त्याच्या मेहनतीचं फळ नक्कीच मिळत असतं. अशा प्रकारे जेव्हा त्या व्यक्तीनं त्या कागदावर काय लिहिलं आहे ते काळजीपूर्वक वाचलं ना, तेव्हा त्याला समजलं की माझे वाईट दिवस देखील संपतील, माझे हे वाईट दिवस निघून जातील, काळ तसाच राहत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा तो व्यापारी त्याच्या मेहनतीच्या, समर्पणाच्या आणि प्रामाणिकतेच्या बळावर त्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनला आणि तो त्याच्या पत्नी आणि कुटुंबासोबत आनंदाने राहू लागला. या कथेचं तात्पर्य काय बरं? समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना सुख दुःख या नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू पडते तर एक बाजू आपल्याला दिसू लागते, पण जेव्हा दुःखाची बाजू येते ना तेव्हा हा मनुष्य असतो ना सर्व काही विसरून जातो, हताश होऊन जातो. त्याला असं वाटतं की माझ्या जीवनातले सर्व दिवस संपून गेलेले आहेत, माझ्या जीवनामध्ये परत सुख येणार नाही. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तू भक्ती मार्गामध्ये लागलास ना, तुझे कर्म आहेत ते श्रेष्ठ झाले, तुझ्या या वैखरीमध्ये श्रीरामांचं नाम येऊ लागलं ना, तुझ्या जीवनामध्ये असा बदल होईल ना, तुझ्या जीवनामध्ये तुझी पत्नी असेल, तुझी मुळं असतील, तुझ्या जीवनामध्ये तुझ्या गोष्टी मनामध्ये ठरवलेल्या आहेत ना, त्या सर्व योग्य मार्गावर लागतील. तू भरपूर स्वप्नसुद्धा तुझ्या मनामध्ये निर्माण केलेली आहेत, ती स्वप्न आहेत ना तू इतरांना सांगत बसू नकोस, तुझ्या मनातल्या मनामध्ये ठेव आणि तुझी उपासना आहे ना ती दोन वेळची निरंतर चालू ठेव. पण मनुष्य असा करतो का? तो नुसतं भगवंताला प्रश्न विचारत असतो, भगवंत मला हे दे, मला ते दे, मला गाडी दे, मला बंगला दे. पण जर आपण भक्ती करायची कमी आणि भगवंताकडे मागायचं जास्त, असं होईल का? एखाद्या गाडीमध्ये आपण जर बसलो, बघा एखाद्या गाडीमध्ये बसलो, त्या आपल्याला ज्या ठिकाणी पोचायचं आहे त्या ठिकाणाचं तिकीट आहे 100 रुपये, पण आपण त्याला 50 रुपये देऊन तिथपर्यंत जाऊ शकतो का? कधीच जाऊ शकत नाही. तोपर्यंत आपल्याला 50 रुपये अजून आपल्याकडं हवे आहेत आणि ते 50 रुपये येतील कधी? जेव्हा आपल्या जीवनामध्ये पुण्याचं काम घडलं जाईल, दोन वेळची उपासना घडली जाईल, तेव्हाच येतील ना. म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख आहे, दुःखसुद्धा आहे, पण जेव्हा आपण भक्ती मार्गामध्ये असतो ना, जेव्हा दोन वेळची उपासना करतो, जेव्हा जेव्हा आपलं मन स्थिर होतं ना, जरी किती जरी दुःख आलं ना तरी ते दुःख सहन करण्याची शक्ती आहे ना, तो भगवंत देत असतो, माझा समर्थ देत असतो, माझे सद्गुरू देत असतात. म्हणून या जीवनामध्ये कुणालाही दुखवू नका, कुणाच्याही जीवनामध्ये विष काळवू नका. तुम्ही जर दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न केला ना तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. जय जय रघुवीर समर्थ.